नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण उपवासाच्या दोन पौष्टिक रेसिपी तयार करणार आहोत. एक आहे रताळ्याची खीर आणि दुसरी आहे रताळ्याचा खीस. अगदी चवदार, चविष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या दोन्हीही रेसिपी आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचा तिखट खीस बनवतोय, त्यासाठी इथं मी दोन रताळी स्वच्छ धुवून याची साल काढून घेतलेली आहे. आता हे रताळी आपल्याला खीस करून घ्यायचा याचा याचे हे साईडचे जे टोक असतात हे आपल्याला काढून घ्यायचेत आणि आपण आपण आता हे खिसून घ्यायचेत. खिसण्यासाठी यापेक्षा जर मोठी खिसणी तुमच्याकडे असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आता हे दोन्हीही रताळे मी व्यवस्थित खिसून घेते. याच्यात थोडंफार जर काही खराब असेल तर ते तुम्ही सुरीनं कट करून घ्यायचे. काही जण साल न काढता पण खीस तयार करतात, पण मी शक्यतो साल काढूनच हे खीस तयार करते. आपण हे रताळे खिसून घेतलेले आहेत. हे पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे, तर नाही तर काय होतं, हे काळे पडतात लागलीच हा खीस, त्यामुळे पाण्यात टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवायचं आहे. यापेक्षा जाड जर खिसणी असेल तर त्यांनी अगदी छान मोकळा मोकळा खीस तयार होतो. एक दोन ते तीन पाण्याने मी हा खीस व्यवस्थित धुवून घेणार आहे. खीस जो आहे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी टाकून ठेवला आहे. आता तोपर्यंत यासाठी लागणारी हिरवी मिरची वगैरे आपण वाटून घेऊया. त्याच्या पॉटमध्ये भाजून घेतलेले छोट्या वाटीभर शेंगदाणे टाकून घेतले आणि तीन मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. जर तुम्ही उपवासाला जिरं चालत असतील तर तुम्ही यामध्ये जिरं पण टाक टाकून हे मिक्सरला वाटू शकता. आता हे मिक्सरला थोडंसं जाडसर आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीनंच आपल्याला हे जाडसर आपण काढून घेतलेलं आहे. एक पॅन गरम करायला ठेवायचे आणि यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण वापरू शकता. तूप व्यवस्थित गरम झालंय. आपण मिरची कच्चीच काढली, त्यामुळे थोडंसं हे जे जिन्नस आहे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे मिश्रण. खूप जण आधी खीस परततात, पण मी या पद्धतीनं करते, मग त्यामुळे खिसाची टेस्ट पण छान होते आणि मिरची हे कूट आणि मिरची पण छान परतले जाते. आता हे दोन मिनिट आपण छान गरम तुपावरती भाजून घेऊया व्यवस्थित. आता यामध्ये आपण तयार केलेला जो खीस आहे आपण रताळ्याचा, तो मी पाण्यातून काढून एका जाळीवरती निथळायला ठेवला होता, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडा यामध्ये आपलं जे उपवासाचं सेंदी लोण असतो, सेंदी मीठ, ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही हे जे खीस आहे सोमवारच्या उपवासाला किंवा मग शिवरात्रीला पण तुम्ही खाऊ शकता. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. तर हिरवी मिरची वापरली तुम्ही, यामध्ये लाल तिखट पण वापरू शकता, पण शेंगदाण्याचं जे कूट वापरायचं ते थोडंसं जाडसरच वापरा, म्हणजे खीस अगदी छान होतो. हा रताळं हे पटकन शिजलं जातं, फार वेळ लागत नाही शिजायला.
खूप जण रताळ्याचा खीस धुवून घेत नाही, डायरेक्ट पण करतात, पण काय होतं धुतल्यानंतर याचा जरासा गोडसरपणा कमी होतो, त्यामुळे हे रताळ्याचा खीस अगदी छान लागतो. आता हे परतून झालंय, एक पाच मिनिट यावरती झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची. झाकण ठेवूया आणि पाच मिनिट वाफ घेऊया. झाकण काढून पाहूया, आपला खीस छान वाफवला गेला. थोडासा हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. आपला हा रताळ्याचा खीस छान तयार आहे. अगदी छान रेसिपी ही तयार होते आणि चवीला पण छान लागतो. बटाट्यापेक्षा पौष्टिक आहे रताळं खाण्यासाठी आणि भरपूर वेळ आपल्याला भूक पण लागत नाही. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. त्याआधी यावरती आपण थोडंसं सुकं खोबरं किंवा मग ओलं खोबरं तुम्ही टाकून घ्या. खोबरं टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आणि मिक्स करायचं आहे.
रताळ्याचा खीस तयार झालेला आहे. आता आपण रताळ्याची खीर तयार करूया.
आज आपण रताळ्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी अशी स्वच्छ धुवून घेतलेली एक मोठं रताळं घेतले, साल काढली आणि त्याचा मी असा खीस तयार करून घेतलेला आहे. खीर बनवण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे, ते मी इथं गरम करून घेतलेलं आहे. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे एक चमचा. तुपाचं प्रमाण थोडंफार रताळ्याच्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तूप आपलं छान गरम झाले, यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि पिस्त्याचे मी काप यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि चारोळी एक चमचाभर. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त आणि पण कोणतेही तुम्ही वापरू शकता, नुसते बदाम पण तुम्ही वापरू शकता. एक दोन मिनिट हे परतून घ्यायचे. व्यवस्थित काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर एक छोट्याशा वाटी भरून आपल्याला सुक्कं खोबरं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे याची टेस्ट पण छान येते खिरीची. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि खीर दाटसर होण्यासाठी आपण एक पदार्थ वापरणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर खीर तुम्हाला आटवली नाही जास्त प्रमाणात दूध तरी पण ही छान अशी दाटसर आणि चवदार खीर तयार होणार आहे. थोडंसं खोबरं आपलं लालसर होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला रताळ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. दोन मिनिट आपलं खोबरं आणि ते छान परतून झालंय, यामध्ये आपण ह्या खिसून घेतलेला रताळ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट दहा मिनिटात ही खीर तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. खीस दोन मिनिट आपल्याला ह्या तुपावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गरज वाटली तर तुम्ही तूप एक्स्ट्राचं वापरू शकता परतण्यासाठी. याची जर तुम्हाला खीर करायची नसेल तर तुम्ही याचा या पद्धतीनं शिरा पण तयार करू शकता. यावेळेला थोडं परतून घ्यायचं, आपण जसा शिरा बनवतो तशी यामध्ये साखर टाकून घ्यायची. दोन्ही पण रेसिपी अगदी छान लागतात.
खोबऱ्यामुळे खिरीचा वास खूप छान येतो. तुम्ही यामध्ये ओलं खोबरं पण वापरू शकता. मी सुक्कं खोबरं वापरले ओलं नसल्यामुळे. आता हा खीस छान परतून झालाय, व्यवस्थित मऊसर पण झालाय. आता यामध्ये आपण जे गरम केलेलं दूध आहे ते टाकून घ्यायचंय. आता हे जे दूध आहे गरम केलेलं ते टाकून घेऊया. दुधाचं प्रमाण तुम्ही गरजेनुसार वापरायचंय. साय असेल तर त्यासहित तुम्ही हे दूध टाकून घ्या, अगदी छान चव येते. तुम्हाला जशी घट्ट पातळसर खीर आवडते त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये दूध वापरायचं आहे. जरी आता आपल्याला खीर घट्ट झाली तरी तुम्ही यामध्ये नंतर छान आपल्याला वरतून गरम करून पण दूध टाकू शकता. थोडंसं दूध मी अजून वापरतीये, साधारण एक दोन मोठ्या कपानी दूध हे वापरलेलं आहे. व्यवस्थित ही खीर आता आपल्याला दुधामध्ये छान शिजवून घ्यायची. ही जी खीर आहे तोपर्यंत आपण शिजवून घेऊया. आपल्याला दूध आटवायचं नाही यामध्ये पूर्णपणे, त्यामुळे याच्यात एक जिन्नस आपल्याला वापरायची, तोपर्यंत त्याची आपण तयारी करूया. मी एका वाटीमध्ये जे आपण दूध घेतलं होतं ना त्यातलंच थोडंसं दूध काढून घेते. यामध्ये साधारण या दोन चमच्यांनी मिल्क पावडर वापरायची. मिल्क पावडर जर तुम्हाला वापरायची नसेल तर नाही वापरली तरी चालते. खूप जण उपवासाला चालती नाही चालती, त्यामुळे मिल्क पावडर तुम्ही नाही वापरली तरी चालती. मिल्क पावडर जर नाही वापरली तर काजूची पावडर वापरू शकता तुम्ही, किंवा मग जास्त वेळ तुम्ही दूध आटून खीर तयार करू शकता. पण मिल्क पावडरमुळे अगदी घट्टसर धी आपली खीर लवकर तयार होते. आणि ह्या दुधामध्ये आपण ही व्यवस्थित गुठळ्या न होता मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत आपल्या रताळ्याच्या खिरीलाही छान उकळी आलेली आहे आणि व्यवस्थित शिजल्या गेली. आता यामध्ये आपण साखर टाकायची. साखर तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. एक तीन ते चार चमचे आपण ही साखर टाकून घेतली. यासोबतच आपण हे जे मिल्क पावडरचं दूध आहे हे यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपली खीर लवकर अशी दाटसर होणार आहे. आणि छान साखर विरघळेपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे याला दाटसरपण पण येणार आणि आपली साखर पण तोपर्यंत यामध्ये विरघळणार. मिल्क पावडर वापरल्यामुळे खिरीला दाटसरपणा तर येतोच, पण अगदी खव्यासारखी पण टेस्ट छान लागते. आता हे छान व्यवस्थित उकळून झालंय. आता यामध्ये आपल्याला केशर टाकून घ्यायचं आहे. इथे मी काही केशरच्या काड्या दुधामध्ये टाकून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. त्यामुळे खिरीला कलर आणि चव पण छान येते. मिक्स करून घ्यायचं. यासोबतच आपल्याला यामध्ये वेलची पावडर पण टाकून घ्यायची.
एक छोटे चमचा भरून वेलची पावडर. अगदी ही वेलची पावडर मी घरीच बनवली आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडीच माझ्या सुषमाज किचनवरती अपलोड पण केलेला आहे. घरच्या घरी पण अगदी सोप्या पद्धतीने आपण वेलची पावडर बनवू शकतो. मार्केटपेक्षाही छान वेलची पावडर आपली तयार होते. खूप जण रताळं उकडून पण रताळ्याची खीर बनवतात, यामध्ये दुधामध्ये सोडून. पण या पद्धतीने एकदा खीर करून पहा. अगदी ही आपण शेवयाची खीर बनवतो ना, तसे हे असे ह्याच्यामध्ये छान रताळे आपले दिसतात. आपलं व्यवस्थित रताळ हे शिजून झालं आहे. हे थंड झाल्यानंतर अगदी छान रबडीसारखी घट्टसर खीर तयार होते. आपण आता गॅस बंद करून घेऊया.
उपवासाच्या रताळ्यापासून बनवलेल्या आपल्या दोन्हीही रेसिपी तयार आहेत, रताळ्याची खीर आणि रताळ्याचा खीस. तुम्ही रताळ्याच्या कोणत्या कोणत्या रेसिपी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.